नमस्कार, मी कृतिका कदम, AB9 TV Marathi news चॅनलमध्ये तुमचे स्वागत करते. वळूयात आजच्या ठळक बातम्यांकडे. मुंबईत भाजपच्या विद्यमान खासदारांची तिकीटं कापणार, 3 नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता. महायुतीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला रेडी, भाजपला 31, Shivsena ला 13 तर राष्ट्रवादी काँग्रेसला 4 जागा मिळणार. येत्या 2 दिवसात जाहीर होणार जागा वाटप. मुंबईतल्या 8 रेल्वे स्टेशनची नावं बदलणार. करीरोडचं नाव लालबाग, सँडहर्स्ट रोडचं नाव डोंगरी, मुंबई सेंट्रलचं नाव नाना जगन्नाथ शंकरशेठ, चर्नी रोडचं नाव गिरगाव, कॉटन किंगचं नाव काळाचौकी, डॉकयार्डचं नाव बदलून माझगाव, किंग सर्कलचं तीर्थंकर पार्श्वनाथ तर मरीन लाईन्सचं मुंबादेवी अशी नावे ठेवण्यात येणार आहेत. कॅबिनेट मंजुरीनंतर केंद्र सरकारकडे पाठवणार प्रस्ताव. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा AB9 TV Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.